नमस्कार, मी रेखा लोले. मी एक डोहाळे गीत गाणार आहे. लाडक्या राणीला लागले डोहाळे, लाडक्या राणीला लागले डोहाळे. किती पुरवावे तिचे सोहाळे, किती पुरवावे तिचे सोहाळे. लाडक्या राणीला लागले डोहाळे. वाडीचा पेढा कवठ्याची बर्फी, वाडीचा पेढा कवठ्याची बर्फी, खोबऱ्याची वडी राजेरी केळी, खोबऱ्याची बर्फी राजेरी केळी, आळूची वडी बाजरीची भाकरी, आळूची वडी बाजरीची भाकरी, आंबाड्याची भाजी घातली त्यावरी, आंबाड्याची भाजी घातली त्यावरी. लाडक्या राणीला लागले डोहाळे, लाडक्या राणीला लागले डोहाळे. मक्याचा भात दही धपाटी, मक्याचा भात दही धपाटी, नाचण्याची आंबील थापी व वडी, नाचण्याची आंबील थापी व वडी, मुगाची खिचडी गव्हाची खीर, मुगाची खिचडी गव्हाची खीर, तुपाची धार घातली त्यावर, तुपाची धार घातली त्यावर. लाडक्या राणीला लागले डोहाळे, लाडक्या राणीला लागले डोहाळे. रेणुका माती मातेची ओटीही भरली, रेणुका मातेची ओटीही भरली. राणीच्या आईची प्रार्थना फळली, राणीच्या आईची प्रार्थना फळली. इचलकरंजी शहरी चौंडेश्वर माती, चौं इचलकरंजी शहरी चौंडेश्वरी माता. सासरला झाला आनंद मोठा, सासरला झाला आनंद मोठा. लाडक्या राणीला लागले डोहाळे, लाडक्या राणीला लागले डोहाळे. किती पुरवावे तिचे सोहाळे, किती पुरवावे तिचे सोहाळे. लाडक्या राणीला लागले डोहाळे, लाडक्या राणीला लागले डोहाळे, लाडक्या राणीला लागले डोहाळे. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.